गेम थोड्या दिवसांवर आलाय आणि महाराष्ट्रांचे असे रिॲक्शन आहेत की अभिजितनी विनर व्हावं. तर अभिजितच्या पण अभिजितला आम्ही बघितलंय, तो कधी टीम बी मध्ये पण असतो, निक्की सोबत पण असतो, तर त्याच्या गेम प्लॅन वर काय बोलाल?
नाही, त्याचा गेम प्लॅन त्याने खूप सेफ गेम खेळतोय तो. आधी बी टीममधनं खेळला आणि मग मध्येच निक्कीशी जाऊन बसायचा. मग मग आम्हाला म्हणजे फक्त भीती वाटती भीती होती की आमच्या काही गोष्टी तो तिकडे जाऊन सांगतोय आणि मग त्याच्यावरनं ती काहीतरी स्टँड घेईल आणि मग आणखीन काही टास्कमध्ये असेल किंवा तेव्हा तेव्हा मी अभिजितला निक्षून सांगितलं होतं, म्हटलं ज्या क्षणी मला वाटेल की तू निक्कीच्या बाजूने खेळतेस आणि आम्हाला नॉमिनेट करतोय आपल्या ग्रुपच्या लोकांना, त्या त्या दिवशी विषय संपला आणि पहिलं माझ्याकडनं तू नॉमिनेट होशील असं मी त्याला चोख सांगितलं होतं. पण ती वेळ खरं तर ह्या आठवड्यात आली होती आणि ह्या आठवड्यात माझा गेम कदाचित जर मी असतो तर मी अगो- अजून पलटला असता.
अजून
मी अ, ब- म्हणजे मे बी अंकिता करत असेल ते ठणकावून अभिजितला गोष्टी सांगते, त्या गोष्टी माझ्याकडनंही झाल्या असत्या.
हम्म.
पण अ, ठीक आहे, म, वाचला माझ्याकडनं, कारण तो खूप सगळ्या दगडांवर पाय ठेवून सगळ्यांना बाबापुत्ता बाबापुत्ता करून की त्याच्या अगेन्स्ट कोणी कोणी स्टँड घेऊ नये यासाठी तो करतोय.
पाय जाऊ नये, हा सेफ गेम
पण अ, ती चालाकी फार दिवस चालत नाही, बाहेरच्या जगात पण चालत नाही.
चालेल.
आणि अ, अभिजितला जिंक जिंकवतील जिंक जिंकेल असं वाटतं, पण मला सूरज जिंकावा असं वाटतो आणि सूरज नसेल तर मग अंकिता जिंकावी. एवढे माझे स्ट्रेट दोन प्लेयर्स आहेत.